नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारकडून शेतकऱ्यासाठी pm kisan yojana म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्याला वार्षिक ६,००० रुपये इतकी आर्थिक मदत केंद्र सरकारकडून देण्यात येत आहे. यामध्येच ह्या ६,०००चे 3 टप्पे करून 2-2 हजाराचा हप्ता हा वर्षातून 3 वेळेस शेतकऱ्याला देण्यात येत असतो. यामध्येच याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे देखील वार्षिक ६,००० रुपये म्हणजेच pm kisan व नमो शेतकरीचे दोन्हीचे मिळून वार्षिक शेतकऱ्याला १२,००० रुपये इतकी आर्थिक मदत सरकारकडून मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता जो काही पुढील हप्ता येणार आहे हा हप्ता कधी शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे व हा हप्ता किती जमा होणार आहे असे जे काही प्रश्न आहेत याच प्रश्नासाठी आजचा हा व्हिडिओ आपण बनवला आहे. तर संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वच जाणता की येत्या काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागण्याचे संकेत दिसून येत आहेत. आचारसंहिता लागू शकते किंवा येत्या 2-4 दिवसामध्ये देखील आचारसंहिता लागू शकते. त्यामुळे शेतकऱ्याला हे पैसे आचारसंहितेमध्ये ट्रान्सफर करणे सरकारला शक्य होणार नाही. त्यामुळे सरकार उद्या म्हणजेच 5 तारखेपासून हा जो हप्ता आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा एक हप्ता व pm kisan योजनेचा एक हप्ता असे मिळून 2 हप्ते म्हणजेच ४,००० रुपये शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करणार आहे. यामध्येच मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते व pm kisan योजनेचा एक हप्ता अशा प्रकारे देखील शेतकऱ्याच्या खात्यावरती ही रक्कम जमा करण्यात येऊ शकते अशी देखील माहिती मिळालेली आहे. तसे जर मिळाले तर शेतकऱ्याला एकूण ६,००० रुपये उद्यापासून वाटपास सुरुवात होणार आहे. नाहीतर रेग्युलर नमो किसानचा एक हप्ता व pm किसानचा एक हप्ता असे 2 हप्ते मिळून शेतकऱ्याच्या खात्यावरती ४,००० रुपये जमा करण्यात येणार आहेत. ही रक्कम उद्या 5 तारखेपासून म्हणजेच उद्यापासून शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. जे शेतकरी pm kisan व नमो शेतकरी या दोन्ही योजनेसाठी पात्र आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे किंवा खुशखबर आहे, कारण पात्र शेतकऱ्यांना उद्यापासून त्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.